महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांवरती अनगर येथे एका मिरवणुकीमध्ये bal patil यांनी खालच्या पातळीवरती जाऊन दादाच्याबद्दल एकेरी भाषेमध्ये वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो त्या बाळ पाटलाचा आणि त्या अनगरच्या बाळवीरांचा. कारण बाळाने बाळबुद्धीचे दर्शन घेतल्यासारखं काम त्या बाळ पाटलाने काल केलेलं आहे. आदरणीय दादांचं व्यक्तिमत्व राजकारणातलं अष्टपैलू म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे. कारण गेल्या चाळीस वर्षामध्ये त्यांचे वडील आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते. तोपर्यंत दादा गोड होते आणि आता चार दिवसात भाजपामध्ये गेले आणि दादांवरती अशा एकेरी भाषेमध्ये टीका आणि वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे हे महाराष्ट्राला सुद्धा पटलेलं नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला मोहोळमध्ये येऊन जशास तसं उत्तर द्यायला कटिबद्ध आहेत. आपण जे दादांच्याबद्दल वक्तव्य चुकीचं केलेलं आहे त्याची तात्काळ आदरणीय दादांची माफी मागावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते गप्प बसणार नाहीत.